shreeswamisamarth सर्वांना. स्वामी भक्त हो, अमावस्या आणि पौर्णिमा आले की आपल्यामधील अनेक जणांना शारीरिक किंवा मानसिक त्रास सुरू होतो. हा त्रास साधारण अमावस्या किंवा पौर्णिमा येण्याच्या अगोदर 2 दिवस आणि नंतरचे 2 दिवस हा त्रास असाच चालू असतो. मग शारीरिक त्रास म्हणलं की डोकं जड होणं, अंग जड होणं, अंगदुखी होणं, पोटात दुखणं हे आपलं चालू होतं. मग ह्या त्रासामध्ये आपण कितीही औषधं घेतले, गोळ्या घेतल्या तर त्याचा काहीच फरक पडत नाही, काहीच परिणाम होत नाही आणि आपली चिडचिड सुरू होते. हे सगळं कशामुळे होतं आणि ह्याच्यावरती आपण काय उपाय केले पाहिजेत ह्या सगळ्यातून बाहेर निघण्यासाठी, ह्या सगळ्यातून वाचण्यासाठी, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी माझा चॅनल जर का सबस्क्राईब नसेल केला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. तर स्वामी भक्त हो, अमावस्याला साधारण आपल्याला जास्त त्रास होतो. पौर्णिमेच्या वेळेस तर होतोच, पण अमावस्या म्हणलं की आपल्या अंगावर काटा येतो की आता काही ना काही त्रास सुरू होणार आहे. घरामध्ये चिडचिड, भांडण, क्लेश हे सुरू होतात. खूप जणांमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की त्यांच्या कामाधंद्यांमध्ये खूप नुकसान व्हायला लागतो, आर्थिकरित्या खूप नुकसान व्हायला लागतं. किंवा जर का कुठलं चांगलं काम, शुभ काम असेल तर त्या चालू होण्याच्या आधी त्यामध्ये खोडा पडतो, ते काम सुरू होतच नाही. तर अशा बाबतीत आपल्याला काय केलं पाहिजे आणि हा त्रास कशामुळे होतोय आपण हे जाणून घेऊयात. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण बाहेर फिरायला वगैरे जातो, ती जागा किंवा ठिकाण चांगलं नसतं, नवीन जागा असल्यामुळे आपल्याला त्या बाबतीत जास्त काही माहिती नसतं. मग तिथे बसून आपण खातो पितो आणि रात्रीची वेळ असेल तर आपण परफ्यूम वगैरे लावून जातो. त्याच्यामुळे ह्या ज्या काही तामसिक शक्ती असतात, निगेटिव्ह एनर्जीज असतात, ह्या आपल्याला लवकर आपल्या मागे लागतात, अट्रॅक्ट होतात ह्या वासामुळे, सुगंधामुळे. किंवा अमावस्या पौर्णिमेच्या वेळेस आपल्याला बघायला मिळतं की चौका चौकामध्ये उतारे टाकलेले असतात, लिंबू मिरच्या किंवा आणखीन बाकीचे काही उतारे, दही भाताचे म्हणा किंवा काही. आपण आजकाल शिकलेले लोक असं म्हणतो की हे असं काही नसतं, तसं काही नसतं, म्हणून आपण दुर्लक्ष करतो या सगळ्या गोष्टींकडे. जाणतेपणा किंवा कळत न कळत आपण जर का ह्या गोष्टी ओलांडल्या तर हा त्रास नक्कीच सुरू होतो. खूप जणांना ह्या गोष्टींचा अनुभव आला असेल. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा आले की 2 दिवसापासूनच अगोदर आपण काळजी घ्यायला सुरुवात करायची. विनाकामचं रात्रीचं भटकायचं नाही, बाहेर फिरायला जायचं नाही. बरं, जर का जावंच लागलं तर मग जास्त परफ्यूम वगैरे मारून जायचं नाही, साधंच आपलं जायचं.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या सगळ्यातून बचाव करण्यासाठी आपल्याला आपल्यासोबत एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. म्हणजे जर का आपल्याला स्मशान वगैरे अशा जागा जर का लागल्या कुठलाही प्रवास करताना तर त्याचा काही असर होणार नाही आणि ह्या ज्या निगेटिव्ह एनर्जीज असतात, वाईट शक्त्या म्हणा, भूत प्रेत म्हणा, ह्याची बाधा आपल्याला होत नाही. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे अमावस्याला आपल्याला काय करायचं आहे तर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे घरामध्ये. हे पितृदोषासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे पितृदोषासाठी सुद्धा. सकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी सकाळी नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवा. भात आपल्याला बनवायचा आहे, तो थोडासाच बनवायचा आहे, वेगळा भात बनवा तुम्ही. आपण जो भात बनवणार आहे खाण्यासाठी त्यातला भात वापरायचा नाही. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवताच्या नावाने असा नैवेद्य दाखवायचा आहे की हे कुलदेवीजी, हे कुलदेवताजी, मी माझ्या पितृदेवांच्या नावाने हा दही भाताचा नैवेद्य दाखवत आहे. जी काही कटकट होते घरामध्ये, चिडचिड होते, क्लेश होतोय किंवा वारंवार ज्या काही कामाच्या बाबतीत अडचणी येत आहेत, आर्थिक अडचणी म्हणा किंवा दुसऱ्या काही शारीरिक अडचणी येत आहेत, त्या दूर होऊ देत असं म्हणून हा नैवेद्य आपल्याला दाखवून रात्रभर तसाच ठेवायचा आहे देवघरामध्ये. आणि मग सकाळ झाले की पहिलं काम आपल्याला करायचं आहे आंघोळ झाल्यानंतर हा नैवेद्य आपल्याला उचलून घराच्या बाहेर ठेवायचा आहे, म्हणजे कावळा वगैरे पक्षी असेल ते खातील. आता हे तुम्हाला हा जो त्रास होतो अमावस्येचा हा तर कमी होतोच, तसेच तुम्हाला पितृदोष असेल तर तो 100% ह्या उपायाने कमी होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पितृदोषावरती अमावस्याला तुम्ही तिळाचं जे तेल असतं त्याचा तुम्ही दिवा लावायचा. तिळाचं तेल वापरल्याने पितृदोषावर खूपच प्रभाव पडतो, पितृदोष शांत होतो, कमी कमी होत जातो. दुसरी कारण म्हणजे आपली प्रगती वगैरे होत असेल, आपलं खूप चांगलं चाललेलं असेल कामाधंद्यात म्हणा, आपल्या जॉबमध्ये म्हणा, तर आपल्याच आजूबाजूचे माणसं जळून चिडून आपल्यावरती करणीबाधा करतात, काळी जादू करतात. तर ह्या गोष्टींमुळे सुद्धा आपल्याला बरोबर अमावस्या आणि पौर्णिमा आली की हा त्रास व्हायला सुरू होतो. आपल्याला कशातच मन लागत नाही, खूप डिप्रेशन येतं, काय करू सुचत नाहीये. आपल्याकडे सगळ्या सुखसोयी उपलब्ध असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण आपल्याला मन काही लागत नाही. तर मग ह्याच्यावरती काय केलं पाहिजे आपल्याला ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तसेच जर का घरात आपल्या कोणी आलं आणि त्यांची नजर जर का चांगली नसेल, घरातल्या वस्तूंकडे सतत बघत बसले किंवा घरातल्या माणसांना ते जर का नजर लावायला लागले तर आपल्याला कळतंच की ही व्यक्ती आपल्या घरात येऊन गेली आहे, तेव्हापासनं आपल्याला हा त्रास आणि चिडचिडपणा सुरू झालेला आहे. तर मग ह्या बाबतीत काय करायचं, तर अमावस्याच्या रात्री किंवा पौर्णिमेच्या रात्री आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला एक कापूर पेटवायचा आहे आणि तो अख्ख्या घरामध्ये दाखवायचा आहे, आपण जशी नजर उतरवतो तसं. हे करून झाल्यानंतर तुम्हाला तो नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. 3 रस्त्यावर किंवा चौकात घेऊन जाऊन हा नारळ फोडायचा आहे.
आणि परत आपल्या घरी यायचं आहे. परत मागे वळून बघायचं नाही हे केल्यानंतर. आणि मग पाय वगैरे धुवून घराच्या आत यायचा. हा नारळ फोडताना सुद्धा तुम्हाला जाणवेल की हा आपण नॉर्मली कसा नारळ फोडतो तसा आवाज येतो, तसा हा नसतो. हा खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात आवाज असतो. तर समजायचं आपल्या घरला नजर लागली होती, काहीतरी दोष नक्कीच होता आणि तो दोष दूर होईल. तुम्हाला याचा प्रभाव जाणवेल, डोकं हलकं येईल, घरामधलं वातावरण प्रसन्न राहील. हा झाला तुमचा दुसरा उपाय. त्याच्यानंतर तुम्ही एक सवय स्वतःमध्ये लावून घ्या की संध्याकाळ झाली, अमावस्या पौर्णिमेलाच काय तर रोजची सवय लावली तर अतिउत्तम आहे, खूपच चांगलं आहे. तुम्हाला घरामध्ये धूप लावायचा आहे, गुगलचे धूप असेल तरी चांगलं आहे. हे धूप लावून तुम्हाला अख्ख्या घरात ते धूप दाखवायचं आहे. जितका जास्तीत जास्त धूर होईल ह्या धुरामुळे घरामधल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज असतील, तामसिक शक्ती असतील, तुमच्या मागे आलेल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी असतील बाहेरून आलेल्या, जे तुमच्या घरामध्ये वास करायला सुरुवात त्यांनी केली असेल, ह्या सगळ्या बाहेर पळून जातील. ते काही राहू शकत नाहीत ह्या धुरामुळे आणि ह्या धुपामुळे. हा झाला तुमचा तिसरा उपाय. आता ज्यांचा चंद्र कमजोर असेल, ज्यांचा जन्म अंक असेल 2 तारीख, 22 तारीख वगैरे, अशा लोकांना त्यांचा चंद्र कमजोर असतो, राशी खूप कमजोर असते. जरी कोणी त्यांना थोडंसं जरी चांगलं बोललं किंवा जरा का कोणी काही टोकलं तर त्यांना लगेचच आजारपण आल्यासारखं वाटतं, डोकं दुखणं, ताप येणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. त्यांनी विशेष ह्या गोष्टींचा सगळ्या गोष्टींचा लक्ष ठेवायचं आणि महिन्यातनं एकदा तरी नजर काढायची, दृष्ट काढायची स्वतःची. खूप जास्त प्रमाणावर जर का तुम्हाला शारीरिक त्रास होत असेल आणि काही केला तुमचा हा त्रास कमी होत नसेल, ताप येणे वगैरे, अंगदुखी वगैरे, तर काय करायचंय? तर तुम्हाला एक ह्याच्यासाठी एक चांगला उपाय सांगते. तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती एक लवंग आणि एक कापूर घ्यायचा आहे. आणि ज्याला कुणाला असा त्रास होतो आहे, चिडचिड होत आहे, किंवा जर का लहान मुलं असतील ते खूपच चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील, तर अशा वेळेला त्यांची नजर काढायची आहे. ह्या लवंगाच्या पानाने लवंग, विड्याचं पान, लवंग आणि एक कापूर हे तिन्ही तुम्हाला त्यांच्यावरनं 7 वेळा अँटी क्लॉकवाईज असं उलटं फिरवून त्यांची नजर काढायची आहे. आणि मग ते घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि तो कापूर पेटवून द्यायचा आहे. मग तसंच पुन्हा करायचं, हातपाय वगैरे धुवून घराच्या आत यायचं, मागे वळून बघायचं नाही. ह्या उपायाने देखील तुम्हाला खूप प्रभाव पडेल. अमावस्या आली की तुम्ही मारुतीला म्हणजेच बजरंगबली मारुतीरायाला नारळ फोडायला विसरू नका. हा एक उपाय करून तुम्ही जास्त प्रमाणावर ह्या सगळ्यातनं सुटका मिळवू शकता. छोटे छोटे उपाय आहेत, अगदी तुम्ही मनापासून करा, घाबरू नका. अमावस्या किंवा पौर्णिमा आले तरीही हे छोटे छोटे उपाय तुम्ही करून बघा, तुमचा त्रास 100% कमी होणार म्हणजे होणारच. छोट्या छोट्या गोष्टींच्या तुम्ही एकदम विचार करा. वेळ रात्री अपरात्री तुम्ही जास्त फिरू नका. गरज असेल तरच बाहेर जा, नाहीतर नका जाऊ. अतृप्त आत्मे असतात उगाच रस्त्यावरती. आपल्याला असं वाटतं की नसतात ह्या सगळ्या गोष्टी, पण ह्या गोष्टी असतात. दिसल्या नाहीत म्हणून काय होतं, मग आपल्याला हे असे त्रास सुरू होतात. ते अतृप्त आत्मे आपल्या मागे लागून मग ते आपल्याला असे त्रास द्यायला लागतात. तुम्ही पूजा वगैरे करायचं कितीही मनात आणलं तरी ते काय तुम्हाला पूजा करायला बसून देत नाहीत, अशा शक्ती असतात त्या. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाळाव्यात. दुसऱ्यांच्या घरी जाणं, खाणं पिणं हे शक्यतो अमावस्याला म्हणा पौर्णिमेला म्हणावं हे टाळावं. तसंच बाहेरनं तुम्ही पार्सल वगैरे घेऊन येता, मांसाहार वगैरे शक्यतो ह्या दिवशी आणूच नका. ह्याचा तर खूप मोठा दुष्परिणाम आहे. घरामध्ये ह्या ज्या निगेटिव्ह एनर्जीज आपल्या येतात आणि आयुष्यावरती आपला जो काय प्रभाव होतो, घरच्यांवरती प्रभाव होतो, ह्या सगळ्या अशा छोट्या छोट्या आपल्या चुकांमुळे होतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर जर का तुम्हाला अजून एक उपाय सांगते. जर का तुम्हाला खूप शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असेल, खूप डिप्रेशन येत असेल ह्या काळामध्ये, तर काय करायचं? तुम्ही हनुमान चालीसा बोलू शकता. तुम्ही कसं करायचं आहे आता ह्या बाबतीत, एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आपण जसं तारक मंत्राचा तीर्थ करतो तसं हे पाणी तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे, तीर्थ बनवायचं आहे. तुम्हाला हनुमान चालीसा तुम्ही बोलू शकता किंवा जे काही तुम्हाला स्तोत्र येईल ते तुम्ही बोलू शकता. जसे की देवी कवच ह्याचं तुम्ही करू शकता किंवा शाबरी कवच म्हणून एक स्तोत्र आहे, ते अत्यंत प्रभावी आहे ह्या सगळ्या गोष्टींवरती. तुम्हाला नजर बाधा लागणं किंवा कोणी जर का काही काळी जादू करणी पीडा वगैरे केली, ह्या बाबतीत त्रास होऊन देत नाही. हे तुमच्या भोवती एक चांगलं कवच निर्माण करतं. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. हे जर तुम्हाला तीर्थ बनवायचं आहे, अख्ख्या घरामध्ये ते शिंपडायचं आहे आणि थोडंसं तुम्हाला प्यायचं देखील आहे. जे काही तुमची शारीरिक पीडा असेल ती ह्या उपायाने नक्की कमी होणार म्हणजे होणारच. तर स्वामी भक्त हो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.